रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला 52वा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. <clears throat> छोटासा अभंग आहे. करावी ते पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम कायास, कळावे तयासी कळे अंतरीचे, कारण ते साचे साचा अंगी, अतिशय अंगी लाभ किंवा घात, फळ देते चित्त विजायस, तुका म्हणे जेणे राहे समाधान, ऐसे ते भजन पार पावी. याचा सरळ अर्थ समजून सांगतो एकदा. तुकाराम महाराज सांगतात, देवाची मानस पूजा करणे हेच उत्तम. देवाच्या पूजेसाठी फळे, फुले, चांदीची भांडी हे सर्व लौकिकाचे काम आहे. आपली पूजा ज्या देवास समजायला हवी त्याला अंतरी केलेली मानस पूजा सुद्धा समजते. खरे फळ हे सत्कृत्याच्या अंगाने मिळणारे आहे. काहीतरी अतिरेकाने केले तर त्यापासून कदाचित लाभ आणि हानी होईल. ज्या जातीचे बीज असते त्याचप्रमाणे त्याला फळ येते. जसा चित्तभाव असेल तसंच पूजेचे फळ मिळेल. तुकाराम महाराज सांगतात, या भजनाने, ज्या भजनाने चित्ताचे समाधान असते तेच भजन याला संसारातून पार करत. आता त्याचं निरूपण सांगतो तुम्हाला समजून, लक्षपूर्वक ऐका, पूर्ण ऐका, कारण त्यांनीच आपल्या मनाला समाधान लाभणार आहे. परमेश्वराच्या भक्तीसाठी मनातील भावभक्ती प्रिय. देवाला काय प्रिय आहे तर तुमच्या मनातला भाव प्रिय आहे. तुम्ही मोठा हार तर घालताय, फुलं वाहताय, पेढे आणताय, पण खरंच देव आहे का ही शंका असेल तर माझं लक्ष सगळं बाहेर चपलाकडं असेल तर देवाला ती केलेली पूजा पावत नाही. पूजेला डामडौल नको, हे ठामपणे प्रतिपादन या अभंगामध्ये तुकाराम महाराज करतात. सर्वसाधारणतः मनुष्य देवाची पूजा करायची म्हटलं की त्याच्या देवाच्या प्रेमापेक्षा हार, फुलं, नैवेद्य, चांदीची भांडी, देवारा याकडे लक्ष देतो आणि ते सगळे उपचार करताना थकून जात. खूप ठिकाणी मी पाहिलं की देवघरात एवढे देव असतात नाही का, देवदत्ताची मूर्ती, बाळकृष्णाची मूर्ती, रामाची मूर्ती, कृष्णाचं काय सगळे देव भरून, देवी, टाक, खंडोबा, शंख, घंटा, महादेवाची पिंडी. आणि मग तो पूजा ज्याला करायची असते तो कंटाळून जातो.
आणि मग त्याचं मन त्याच्यामध्ये पूजेमध्ये लागत नाही. मग घरामध्ये वाद होतात, आज तू पूजा करतो म्हणतो, नाही नाही तू पूजा कर, नाही का. आणि मग लोकांना वाटतं आता तुम्ही बाबा रिटायर झाले पूजा करते, बाबांना कधी सवयच नसते, मनही नसतं. मग ते कारण सांगतात, नाही नाही मला आज बरंच नाही, मी आंघोळच करणार नाही. केली तर मग 12 वाजता पूजा करतात कशी तरी. हेच मी तर पाहिलं एकाला गंध लावताना असं शिंपडलं सगळ्या देवा. मी ही काय पद्धत आहे का रे, प्रेमाने लाव ना कपाळाला. आता एवढे देव आहेत कुठं लावतो, लावू नको. देव कुठं म्हणतो मला गंध लाव. पूजा ही मनोभावे झाली पाहिजे. लहान बाळाला आई जसं सजवते नाही का, त्याला आंघोळ घालते, त्याला पावडर लावते, त्याला काळं टीट लावते, छान बाव जबलं घालते नाही का, पायात सॉस घालते, आणि मग तिची तीच खुश होते की माझं बाळ किती छान दिसतं. बाळाला काही त्याच्यातलं हवं आहे का? त्याला समजतं का मला काय पावडर लावली का गंध लावली? काही नाही. खुश कोण होतंय? आई खुश होते. तसंच आपण जेव्हा देवाला सजवतो, छान गंध लावलं, एकच फूल वाहिलं, नैवेद्य दाखवला, डोळे मिटून त्याची मूर्ती डोळ्यासमोर आणली, त्याचं काय मनातल्या मनात एखादा अभंग म्हणा, भजन म्हणा नाही का, त्यांनी देव प्रसन्न होतो. तुम्ही किती प्रेमाने त्याला गंध लावता, किती प्रेमाने त्याला फूल वाहता, हे त्याला महत्वाचं. तुम्ही गुलाब वाहिला का साधं कोटा कोरंटीचं फूल वाहिलं नाही का, ते देवाला काय, देवाला कोणतंही चालतं, नाही वाहिलं तरी चालतं, दोन्ही हात जोडले तरी भगवंत प्रसन्न होतो. फक्त मनोभावे तो नमस्कार झालेला पाहिजे. हे प्रत्येकाने लक्षात घ्या की त्याच्यासाठी तुम्हाला पत्र पुष्प फळं हे काही गरज नाही, भाव तुमचा प्रिय आहे. म्हणून पूजा करायची तर प्रेमाने करा, नाही तर करू नका. भगवान श्रीकृष्ण ज्ञानेश्वरीमध्ये अर्जुनाला सांगतात, पै भक्ती एक मी जाणे, तेथे सान थोरण म्हणे. मी काय ओळखतो तर फक्त भक्ती ओळखतो, तिथं लहान मोठा असं काही ओळखत नाही. एखाद्या श्रीमंताने पंचपक्वानाचं ताट वाढलं, मोठा हार घातला नाही का, सुवर्णाची मूर्तीमध्ये देवाची पूजा केली म्हणून देव प्रसन्न होतो असं नाही. एखाद्या गरिबाने मातीची मूर्ती केली आणि त्याची पूजा केली. लक्ष्मी पूजनाला जे मोठे घरचे आहेत ते काय करतात, सोनं चांदी नोटा पूजेला ठेवतात, ती लक्ष्मी घरातले दागिने पूजेला ठेवतात. आता ज्याच्या घरी काही नाही तो काय करतो, बाजारातली मातीची देवीची मूर्ती आणतो, तरी देव त्याच्यावर खुश असतो. कारण काय होतं, तर भक्तिभावाने तो ती पूजा करतो नाही का. देवाला भाव प्रिय आहे, तुम्ही किती डामडौल करता हे त्याला अजिबात चालत नाही. आम्ही भावाचे पाहुणे भलतया. देव काय म्हणतो, आम्ही भावाचे पाहुणे आहोत. हे पत्र पुष्प फळ हे भजावया मिस केवळ.
वाचिणी आमचा लाग निष्फळ भक्तितत्व. फळं पानं नैवेद्य ह्याची आम्हाला काही गरज नाही. मनातला भाव देव नैवेद्य खातोय का? नाही खात. पण आपल्याला असं वाटतं की आम्ही जे खाऊ देवा ते तू पण खा. देवाने पहिलं खाल्लं पाहिजे. मग आपण तो नैवेद्य किती प्रेमाने वाढला पाहिजे, नाही का? लोक ताट ठेवतात पटपट पट लगेच तेच ताट घेतात आणि जेवायला बस. अरे देवाला वास तर घेऊ दे. तो जो दोष आहे ना आपल्याला की नैवेद्य दाखवायचं म्हणून दाखवलं जातं, त्याच्यामध्ये मनामध्ये भाव पाहिजे. भगवंता तुझ्यासाठी आज श्रीखंडपुरी केलेली आहे, तू ती ग्रहण कर, सांग मला कसं झालं श्रीखंड. मनात हा भाव असला तर भगवंत तो श्रीखंड टाकणार. माझ्या शब्दाचा राग मानू नका. देवाला भावप्रिय आहे. जे काही कराल ते भले तुमच्या घरात काहीच नाही, खूप गरीब लोक आहे. तुम्ही जर पाहिलं सुदामाने काय ठेवलं, तांदळाचा दाणा ठेवला भगवंताला, तरी देव खुश झाला. नैवेद्य म्हणून तांदळाचा दाणा ठेवला, भाताचं शीत ठेवलं एक त्याने, तरी भगवंत खुश झाला. भगवंत आपल्याकडे भाकरी भाजी आहे, भाजी भाकरी ठेवा. नाही तुमच्या घरात काय शिळी पोळी आहे, शिळी पोळी ठेवा. जे तुम्ही खाल तेच देवाला ठेवा ना. असं काही नाही आहे. त्याला भक्ती भावाने ठेवा, तेवढाच त्याला महत्त्व आहे. परमेश्वरावर श्रद्धा आणि प्रेम असेल तर भक्ती फलद्रूप होते. त्याच्यावर भावाशिवाय भक्ती परिपूर्ण होत नाही. तुकाराम महाराज सांगतात, देवा पाही नाही भाव, भक्ती वरी वरी वाव, समर्पिला जीव नाही तो हा व्यभिचार. भक्ती नसताना तुम्ही काही डामडो केला तर तो व्यभिचार असल्यासारखं तुकाराम महाराज सांगतात. आता देवाची भक्ती करायची तर ती भक्ती देवाला जाणवली पाहिजे. वरवर भक्ती देवाला आवडत नाही. म्हणून गरीब माणसाने साधे वाळलेले पान जरी त्याला अर्पण केलं तरी ते देव आनंदाने स्वीकारतो आणि पंचपक्वानाचे ताट स्वीकारत नाही. भक्ती प्रेम भक्तीचे वर्णन करता येत नाही. असा अनुभव घ्यायचा असेल तर तो एकनाथ महाराज सांगतात ते पूर्ण भक्तीचे निरूपण सांगता वेदा पडले मौन, सहस्रमुखाची जिव्हा पूर्ण थकोनी जाय थोरावे. पूर्ण भक्ती कशी असते याचं निरूपण कोणालाही करता येत नाही. म्हणून आपल्याला जेवढं जमतं तेवढं करा. आपण काय आहोत? शून्य आहोत. गणितामध्ये शून्याला काही किंमत आहे का? नाही.
पण पुढं एक असेल आणि पाठीमागं शून्य केला तर त्याची किंमत 10 होते. आणखी एक शून्य ठेवला तर त्याची किंमत 100 होते. आणखी एक शून्य ठेवला तर 1000 होते. म्हणजे शून्याने किंमत कोणाची वाढते जर पुढं काहीतरी असेल तर, नाहीतर शून्याची काही किंमत नाही. तसं परमेश्वराच्या भक्तीमध्ये प्रेम जर पुढं असेल, आपला भक्तिभाव जर पुढं असेल तर पाठीमागं आपण हार, फुलं, पानं काय नैवेद्य दाखवू, त्यांनी त्या भक्तीची किंमत वाढायला लागते. पण भक्ती मनात नाही आणि नुसतं शून्य पुढं ठेवत गेले तर काय, म्हणजे आपले फळ, पुष्प, काय पूजा अर्जा, हार, पेढे काय आहे हे शून्य आहे. पुढं काय पाहिजे? प्रेम. तो एक आहे. प्रेम पुढं असेल देवाबद्दलचे की पाठीमागच्या सगळ्या शब्दांमुळं प्रेमाची किंमत वाढते. जिथं प्रेम आहे ते न दाखवताही परमेश्वराला समजतं. मुलांच्या डोळ्यातले भाव जसं आई ओळखते तसं परमेश्वर सुद्धा भक्ताला काय म्हणायचं ते हे ओळखत असतं. म्हणून भक्ताच्या डोळ्यातले भाव पाहता क्षणी देव त्याच्या अंतरंगामध्ये काय आहे हे जाणतो आणि त्याच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो. तुकाराम महाराज शेवटच्या ओळीमध्ये भजनाचे महत्त्व सांगतात की भजन समाधान देईल तेच त्याला भवसागरातून पार करेल. मागच्या अभंगामधून सांगितलं की तुम्हाला जसं गाता येतं तसं गा. आवाज कसा आहे याला महत्त्व नाही, संगीत आहे की नाही महत्त्व नाही, आपल्याला देवाच्या भजनामध्ये तल्लीन व्हायचं नाही का. मोठ्याने गा, सुखाचे हे सुख, कसा आवाज आहे बघा गाण्यात, पण चालतं, देवाला ते आवडतं. हा गातोय ना काहीतरी माझं भजन, फक्त डोळ्यासमोर भगवंताची मूर्ती यायला हवी. पांडुरंगाची मूर्ती समोर आणि मोठ्याने म्हणायचं सुखाचे हे सुख श्री हरिमुख. भजन समाधान देईल तेच तुम्हाला भवसागरातून पार करेल असं तुकाराम महाराज सांगतात ते. कारण नामघोष जे आहे, नामस्मरण जे आहे, मग ते कीर्तनाच्या माध्यमातून असो, जपाच्या माध्यमातून असो, प्रवचनाच्या माध्यमातून असो, जिथं भगवंताचं नाव घेतलं जातं. नवविधा भक्ती आपण सांगतो की तुम्हाला गेला तर एकट्याच्या मंदिरामध्ये देवाचे पाय दाबा नाही का, देवाला स्नान घाला, देवाला मित्र माना तरी तो पावतो, त्याला मुलगा माना तरी तो पावतो, त्याला आई वडील माना तरी तो पावतो. कोणत्याही रूपात तुम्ही देवाचा स्वीकार करा, देव तुम्हाला त्या रूपामध्ये समाधान देतो. म्हणून भगवान श्रीकृष्ण उद्धवाला कीर्तनाचं महत्त्व सांगताना सांगतात ते, जे सुख से सुख क्षीरसागरी नसे, पाहता वैकुंठही न दिसे, ते सुख मज कीर्तनी असे, कीर्तन न वशे डुल्लतू.
भगवान सांगतात ते की मला क्षीरसागरामध्ये जिथं ते झोपतात, स्नान राहतात, त्या तिथं मला सुख लाभत नाही, वैकुंठामध्ये मला सुख मिळत नाही. मला सुख कुठं राहतं तर कीर्तनी असे कीर्तनी वझे डलतो, तिथं मी कीर्तनामध्ये डोलतो, इतकं सुख मला त्या लाभतं. मज सप्रेमाची आवड भारी, भक्त भावाची या कुसरी, मीही कीर्तन नृत्य करी छंद तालावरी विनोद. आणि मग त्या कीर्तनामध्ये मी सुद्धा मनसोक्त नाचायला सुरुवात करतो. कीर्तनाचं महत्त्व काय समजून घ्या. सगळे तल्लीन होऊन जातात. कीर्तन गाणार तर गातोच, पण त्याच्यावर भक्तसुद्धा तल्लीन होतात. काही जण उठतात, नाचायला लागतात, काही जण टाळ्या वाजवतात. कारण सगळ्यांचं एकजूट काय होतं त्या कीर्तनातल्या नामघोषामध्ये एकत्र होऊन जात, नाही का? विठ्ठल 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 सगळेजण हातवर करतात. का बरं आपाप हातवर होतात? कारण ते मनाने एकरूप त्या कीर्तनात झालेले असतात. म्हणून कुठे प्रवचनाला गेले, कीर्तनाला गेले, मन लावून ऐका आणि त्याच्यामधला आनंद तुम्ही घ्या. नामघोषाने कीर्तनाचं भक्त देवरूप होतो, त्याला सगळ्या दुःखाचा विसर पडतो आणि परमेश्वर त्याच्याबरोबर आपोआप एकरूप झालेला दिसतो. आपणही देवाचे नामस्मरण केलं, कीर्तन केलं तर परमेश्वर त्या भक्तीवर प्रसन्न होईल. परमेश्वराला भक्ती आवडली की तो भक्तापाशीच राहतो, त्याच्याबरोबर राहतो, त्याच्याबरोबर उठतो, त्याच्याबरोबर जेवतो. आणि मग परमेश्वर ज्याबरोबर असतो तेव्हा कोणत्याही दुःखाची गोष्ट आपल्यापाशी नसते. म्हणून परमेश्वराचे नामस्मरण, कीर्तन हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही रोज नामस्मरण करायला सुरुवात करा. जिथं प्रवचन कीर्तन असेल तिथं अवश्य जायला सुरुवात करा. रामकृष्ण हरी.